आज आपण उपवासाचे चार वेगवेगळे प्रकार बघणार आहोत, म्हणजे चार वेगवेगळे पदार्थ. पहिला पदार्थ आहे उपवासाची पूरी भाजी. उपवासाची पुरी आपण साबुदाण्यापासून बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक कप साबुदाणा घालायचा आहे. मीडियम फ्लेमवरती साबुदाणा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा कलर चेंज करायचा नाही, फक्त साबुदाणा फुलेल इतपत साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकाल साबुदाणा छान फुललेला आहे. मीडियम फ्लेमवरती इथे मी साबुदाणा भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि साबुदाणा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा आहे आणि बारीक दळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदम बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे साबुदाण्याचं. अजिबात यामध्ये जाडसर कण ठेवायचे नाहीत. जर जाडसर कण राहिले असे वाटत असेल तर हे पीठ चाळणीने चाळून घ्या. आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे तीन बटाटे मी शिजवून साल काढून किसून घेतलेले आहेत. बटाटे किसूनच घ्या, स्मॅश करून घेऊ नका, कारण त्याचे जाड कण राहतात आणि मग पीठ मळताना आपल्याला ते व्यवस्थित मळता येणार नाही, त्यामुळे बटाटे किसून घ्या. आता हे बटाटे या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी लगेच घालायचं नाही. इथे पूर्णपणे मी पीठ बटाट्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि पीठ खूप घट्ट झालंय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं पाणी घालून सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट ठेवू नका, थोडंसं सैलसरच ठेवा, म्हणजे पीठ जेव्हा भिजेल तेव्हा त्यामधला साबुदाणा फुलेल आणि पीठ आणखीन घट्ट होईल. त्यामुळे मळताना पीठ थोडंसं सैलसर मळायचं आहे. इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी सैलसर आणि मऊसूत असं पीठ मळून तयार आहे. आता हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. इथे पंधरा मिनिटं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. अगदी पिठाची ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तयार पिठापैकी थोडंसं पीठ घेऊन छोटासा पेढा तयार करून घ्यायचा आहे, जेवढा पुरीसाठी लागेल तेवढा. आता या पेढ्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे साबुदाण्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. मी इथे तेल लावलेलं आहे. आता हलक्या हाताने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त भार द्यायचा नाही, कारण पीठ आपण सॉफ्ट आणि मऊसूत मळलेलं आहे त्यामुळे. आणि मीडियम अशी पुरी तयार करून घ्यायची आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही. तुम्ही बघू शकाल इतपत पातळ अशी पुरी तयार करून घ्यायची आहे. जास्त जाड ठेवू नका किंवा जास्त पातळ नाही. जास्त पातळ केली तर पुरी फुगणार नाही. इथे आपण साबुदाण्याची पुरी केल्यामुळे या पुरीला थोडासा क्रॅक जातात साईडला, कडेला, तर त्या क्रॅक नको असतील तर अशा प्रकारे वाटीने पुरी गोलाकार कट करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम पुरीला छान गोलाकार येईल. इथे मस्त अशी गोलाकार पुरी तयार झालेली आहे. आता पुरी तळून घेऊया. पुरी तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पुरी घालायची आहे. पुरी लगेच टर्न करू नका, थोडीशी पुरी स्टेबल झाली की मग आपल्याला त्यावर पुरीवरती झाऱ्याने तेल घालायचं आहे, जेणेकरून पुरी छान फुलेल. पुरी टाकल्या टाकल्या तुम्ही जर पुरीला झाऱ्या लावला तर पुरी तुटू शकते. आता खालच्या बाजूने पुरी हलकीशी गोल्डन झाली की दुसऱ्या बाजूने पलटून आपल्याला पुरी छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. इथे दोन्ही बाजूने मी पुरी गोल्डन होईपर्यंत तळून घेतलेली आहे. मस्त अशी इथे पुरी तयार झालेली आहे. दुसरी पुरी सुद्धा मी तळून घेतली आहे, तुम्ही बघू शकाल मस्त अशी टम्म पुरी फुगलेली आहे.
इथे साबुदाण्याची पुरी तयार झालेली आहे. या पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तयार करूया. आता आपण पुरीसोबत लागणारी भाजी तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा वाटून घेतलेली मिरची घालायची आहे. आता मिरची तेलामध्ये छान फ्राय झाली की त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा, नाहीतर मिरची लगेच जळेल. आता मिरची पावडर तेलामध्ये फ्राय झाली की यामध्ये दोन बटाटे शिजवून घेतलेले घालायचे आहेत. तिथे मी दोन बटाटे शिजवून साल काढून कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामधले दोन तीन बटाट्याच्या फोडी स्मॅश करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून भाजीला छान दाटसरपणा येईल आणि छान भाजी तयार होईल. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी भाजी हवी त्यानुसार पाणी घाला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे कोथिंबीर खात असाल तर तेही घातलं तरीही चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि भाजी आपल्याला पाच ते सात मिनिटं छान उकळवून घ्यायची आहे. इथे सात मिनिटं झालेली आहेत, भाजी छान उकळलेली आहे. मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत ही भाजी बनवून तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. इथे उपवासाची पूरी भाजी तयार झालेली आहे. झणझणीत अशी बटाट्याची भाजी आणि साबुदाण्याची पुरी तयार आहे. दुसरा पदार्थ आहे उपवासाचे थालीपीठ. हे थालीपीठ बनवण्यासाठी आपण साबुदाण्याचा वापर केलेला नाही. थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक वाटी मी किसलेले बटाटे घेतलेले आहे. कच्च्याच बटाट्याचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. दोन बटाटे स्वच्छ धुवून साल काढून किसून घेतलेले आहेत. किसल्यानंतर बटाटा काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवायचा आहे आणि परत एकदा स्वच्छ धुवून बटाट्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप भगरीचं पीठ घेतलेलं आहे. भगरीचं पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. मिक्सर जारमध्ये भगर घालून भगरीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं दोन चमचे कूट घालायचं आहे. चवीनुसार मीठ आणि एक चमचा हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. इथे फक्त हिरवी मिरची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ती सुद्धा घाला, त्याने सुद्धा आणखीन छान चव येईल. आम्ही खात नाही त्यामुळे इथे मी जिरे आणि कोथिंबीर घातलेली नाही. यामध्ये तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. जर दही घालणार असाल तर दोन चमचे दही घाला. आता हे सगळं साहित्य आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालू नका. मी इथे फक्त तीन चमचे पाणी घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घातलेलं नाही. तेवढ्या पाण्यामध्येच हे पीठ छान मळलं जातं. इथे पीठ व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं सॉफ्ट मळायचं आहे, जास्त घट्ट मळायचं नाही. इथे तुम्ही बघू शकाल व्यवस्थित इथे पीठ तयार झालेलं आहे. आता याचे आपण थालीपीठ तयार करून घेऊया.
थालीपीठ इथे मी छोटे छोटे तयार करणार आहे, त्यामुळे मी पीठ थोडंसं घेतलेलं आहे आणि हातावरतीच मी थालीपीठ थापणार आहे. जर तुम्ही मोठं थालीपीठ तुम्हाला तयार करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट तव्यावरती सुद्धा करू शकता. म्हणजे तवा थंड असतानाच तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि तव्यावरती थालीपीठ थापून घ्यायचं आहे हाताने. आता इथे मी हातावरतीच छोटे छोटे थालीपीठ तयार करून घेणार आहे. ते पहिलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तवा मी गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि तव्यावरती व्यवस्थित तेल पसरवून घ्यायचं आहे. आता यावरती आपण थालीपीठ घालूया. आता हाताने थोडंसं थालीपीठ पसरवून घ्यायचं, तुम्हाला जसं हवं तसं, म्हणजे जाड हवं असेल तर जाड ठेवा, पातळ हवं असेल तर थोडंसं पातळ करा. हाताने इथे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे तव्यावरती. तीन थालीपीठ मी एका वेळी घातलेले आहे कारण थालीपीठ छोटे आहेत त्यामुळे. आता खालच्या बाजूने थालीपीठ छान भाजलं गेलं की थालीपीठ टर्न करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूने थालीपीठ छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. या पद्धतीने थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा, अगदी झटपट थालीपीठ तयार होतं आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतं. आता दोन्ही बाजूने इथे थालीपीठ मी छान भाजून घेतलेलं आहे. मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता थालीपीठ आपण काढून घेऊया. मस्त असं थालीपीठ तयार झालेलं आहे. हे थालीपीठ तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत, अगदी मस्त लागतं. तिसरा पदार्थ आहे उपवासाची चटपटीत अशी बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी चटपटीत कशी करायची हे बघूया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची घालायची आहे. मिक्सरमध्ये मी तीन हिरव्या मिरच्या घालून वाटून घेतलेल्या आहेत. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर आधी फोडणीला तेलामध्ये जिरे घाला. आता हिरवी मिरची तेलामध्ये छान परतवून झालेली आहे. आता यामध्ये चार शिजवून घेतलेले बटाटे घालायचे आहेत. इथे चार बटाटे मी शिजवून साल काढून बारीक कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. साखर घाला, त्यामुळे बटाट्याची भाजी अगदी मस्त लागते. आणि दोन चमचे दही घालायचं आहे. दही आणि साखरेमुळे बटाट्याच्या भाजीची चव चेंज होते. मस्त अशी चटपटीत बटाट्याची भाजी तयार होते. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे सगळे फ्लेवर्स बटाट्यामध्ये छान उतरतील आणि मस्त चटपटीत बटाट्याची भाजी तयार होईल. पाच मिनिटं मी इथे वाफ काढून घेतलेली आहे. मस्त अशी चटपटीत बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. उपवासाला कोथिंबीर खात असाल तर वरतून कोथिंबीरीने गार्निशिंग करा. मस्त अशी चटपटीत उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे. चौथा पदार्थ आहे उपवासाची पिठलं भाकरी. पिठलं बनवण्यासाठी इथे आपल्याला एक कप शेंगदाणे एक तासभर भिजवून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे मी एक तास भिजवून घेतलेले आहेत. व्यवस्थित शेंगदाणे भिजतात एका तासाभरात. हाताने शेंगदाणा तोडून बघायचा आहे. जर हाताने शेंगदाणा तुटला गेला तर समजायचं शेंगदाणा व्यवस्थित भिजला गेलेला आहे.
आता या शेंगदाण्यामधलं पाणी काढून हे शेंगदाणे मिक्सर जारमध्ये घालायचे आहेत आणि यामध्ये पाणी न घालता आधी शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून शेंगदाणे एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे मी दोन चमचे पाणी घालून शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. गरज वाटली तरच पाणी घाला, जर शेंगदाणे व्यवस्थित भिजले तर गरज वाटत नाही पाण्याची. एकदम बारीक अशी इथे मी शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण पिठलं तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर जिऱ्याची फोडणी द्या. आता तयार केलेली शेंगदाण्याची पेस्ट कढईमध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, कारण शेंगदाणे कढईला चिटकण्याची शक्यता असते. शक्यतो शेंगदाणे कढईला चिटकतातच, त्यामुळे तुम्ही इथे नॉनस्टिक कढईचा सुद्धा वापर करू शकता. नॉनस्टिक कढईचा वापर केल्याने शेंगदाणे अजिबात कढईला चिटकणार नाही. आता शेंगदाण्याची पेस्ट व्यवस्थित मिरची पावडरमध्ये मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मीडियम फ्लेमवरती पिठलं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत हे पिठलं शिजवून घ्यायचं. इथे मी दहा मिनिटं छान पिठलं शिजवून घेतलेलं आहे. अगदी मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आणि पिठलं छान शिजलेलं आहे. इथे खमंग झणझणीत असं उपवासाचं पिठलं तयार झालेलं आहे. अगदी मस्त लागतं हे पिठलं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे पिठल्याची कन्सिस्टन्सी मी थोडीशी घट्ट ठेवलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम पाणी घालून ॲडजस्ट करू शकता कन्सिस्टन्सी. पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण भाकरी करूया. त्यासाठी इथे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. भाकरीचं पीठ तयार करण्यासाठी एक वाटी भगर घ्यायची आहे आणि वन फोर्थ कप साबुदाणा. साबुदाणा हलकासा भाजून घ्यायचा म्हणजे लवकर तो बारीक होतो आणि मिक्सरमध्ये घालून याचं बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता तयार पिठापैकी आपल्याला भाकरीला लागेल तेवढं पीठ ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घाला, मिठाने भाकरीची चव वाढते त्यामुळे. आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घट्टच ठेवा म्हणजे भाकरी छान थापली जाते. एकदम जास्तही पातळ करू नका, नाहीतर भाकरी थापली जाणार नाही. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित चुरा म्हणजे भाकरी छान तयार होते, व्यवस्थित भाकरी फुगते. इथे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता भाकरीसाठी लागेल तेवढंच पीठ घेऊन बाकीचं पीठ आपण काढून घेऊया. इथे भाकरीसाठी लागणारा उंडा तयार झालेला आहे. आता ताटामध्ये थोडंसं पीठ घालायचं आहे, जेणेकरून भाकरी ताटाला चिटकू नये. ताटामध्ये थोडंसं पीठ पसरवून भाकरी आपण थापून घेऊया. हाताला थोडंसं पीठ लावायचं आहे जेणेकरून भाकरीचं पीठ हाताला चिटकू नये. आता व्यवस्थित भाकरी आपण थापून घेऊया. भाकरी जास्त जाड ठेवू नका, पातळ भाकरी थापून घ्यायची आहे. इथे भाकरी थापून झालेली आहे. आता आपण भाकरी भाजून घेऊया. इथे तवा मी कडकडीत गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतरच त्यावरती भाकरी घालायची आहे आणि भाकरीवरती पाणी लावून घ्यायचं आहे. आता पाणी थोडंसं सुकल्यानंतर भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. जास्तही पाणी सुकू देऊ नका, नाहीतर भाकरी फुगणार नाही. आता दुसऱ्या बाजूने छान भाकरी भाजून घ्यायची आहे व्यवस्थित सर्व बाजूंनी.
इथे भाकरी मी सर्व बाजूनी भाजून घेतलेली आहे. आता भाकरी आपण पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकाल मस्त अशी भाकरी इथे फुगलेली आहे. पीठ जेवढं छान चुराल, व्यवस्थित मळाल तेवढी भाकरी छान तयार होते. इथे भाकरी सर्व बाजूंनी मी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. मस्त अशी खरपूस भाकरी इथे भाजून तयार आहे. आता दुसरी भाकरी आपण या पद्धतीने तयार करून घेऊया. इथे उपवासाचं खमंग झणझणीत पिठलं आणि भाकरी तयार झालेली आहे. नेहमीच साबुदाणा किंवा भगर खावीशी वाटत नाही, त्यासाठी हा काहीतरी नवीन ऑप्शन आहे. चवीलाही अगदी भन्नाट लागते. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.